नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो बाप्पाचं विसर्जन आहे. बाप्पा घरी आले आमच्या गावासाठी. तर आता आम्ही मिलन साऊंड मोठं व्हॉइस ओव्हर करून टाकते. बाय. वासुदेव श्रीराम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम. आता बाप्पाची इकडे आरती झालेली आहे. तर आता आम्ही चाललोय विसर्जनाला. रडू तर खूप येते, पण काय करू शकता. मी तुमच्याशी नंतर भेटते. बाय.
रक्षावे सुरवरवंदना. जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन सन्मे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
गावात गणपती पाहिला त्यावेळेस पण आमचा ganpati visarjan झालंय. तर आता आम्ही वाट पाहतो की पुढच्या वर्षी गणपती कधी येईल. तर आता आम्ही गावात चाललोय. See you later, bye. आता आम्ही आलो हातगंगेवर. बापरे, किती पाणी, माझ्या पुरं पायापर्यंत पाणी आलंय यार. इकडं टेम्पल. इथं आपला लालू टमाटे कापताना.
जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर please like, share and subscribe. तर आता मी तुम्हाला भेटते पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.